लक्ष देणं लय गरजेचं. सरकार जरा महागाई कमी करावी.
हं.
तर कसं आहे, महागाई लय झालेली आहे. तर आता सध्या आपलं जे सिलेंडर, गॅस सिलेंडर आहे अकराशे नऊशे रुपये भाव आहे.
हं.
तालुक्याचे जे आमदार आहेत राणा जगजितसिंह पाटील, आमचे एक नंबर आमदार आहेत.
हं. ओके.
तिने
नमस्कार, सोशल युवा पुढारी चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी अविनाश नाळे. आज आपण आलो आहोत तुळजापूर तालुक्यातील दिंडेगाव तसेच टेलरनगर या ग्रुप ग्रामपंचायतीचे आपल्याबरोबर आज सरपंच जोडले गेलेले आहेत. तर आपण गावकर्ते म्हणून या आपल्या सोशल युवा पुढारीच्या या एपिसोडमध्ये आपण आज काही प्रश्न असतील गावासंदर्भात ते सरपंच साहेबांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, तुमचं सोशल युवा पुढारी चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर सर, माझा तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की तुमच्याबद्दल व तुमच्या गावाबद्दल माहिती सांगावी.
मी अफसर इसाक सय्यद, ग्रुप ग्रामपंचायत दिंडेगाव टेलरनगर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. नमस्कार.
नमस्कार सर.
मी इथं पंचवीस वर्षापासून ग्रामपंचायतचा मेंबर होतो. पहिल्यांदा सरपंच झालो आणि ही वाटचाल आमची आताच सरपंचाची चालू झाली.
बरोबर.
पहिलं आपण दिंडेगावमध्ये बी काम केलेलं आहे आणि टेलरनगरमध्ये सतत काम करतो, लोकसेवा करतो. गावात त्या लोकांची काही म्हणणं, काही असल्या काही प्रश्न, काही कामाच्या निमित्तानं कुणाचं आधार कार्ड, कुणाचं ओळखपत्र, कुणाची पगारी, कुणाचे विहिरीचे प्रस्ताव, कुणाचे समजा पाईपलाईन, ठिबक सिंचन, अमुक अशी काही योजना शासनाचे लाभ लोकांपर्यंत, गावापर्यंत पोचवितो आम्ही.
ओके. तर सर, दुसरा प्रश्न असा आहे की तुमच्या गावची लोकसंख्या आणि मतदान किती आहे?
आमच्या गावची लोकसंख्या दोन्ही ग्रुप ग्रामपंचायती लोकसंख्या आहे तीन हजार आणि मतदार आहे तेराशे, तेराशे थोडं बहुत कमी जास्त.
ओके. अच्छा, बरं. तर सर, तुमच्या गावचं एक पंचकृषीमध्ये नाव आहे की तुमच्या गावची यात्रा, दिंडेगावची यात्रा म्हटल्यानंतर की पंचकृषीतून लोक येतात, कारण की तुमच्या गावाला एक आध्यात्मिक वारसा लाभलेलं गाव आहे. कारण जे शिवरामभाऊ आहेत यांची पावननगरी असं म्हणून तुमच्या गावची ओळख आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आणि यात्रा एक मोठ्या प्रमाणावर होते, त्या यात्रेचं नियोजन व व्यवस्थापन तुम्ही कशा पद्धतीने करता गावाले?
यात्रा आमची शिवरामबाबाची शिवरात्रमध्ये असते आणि त्या टायमाला आपले त्या शिवरामबाबातील महाराज आहेत मंदिरात, तो पण आम्हाला सहकार्य करतात, आम्ही त्यांना सहकार्य करतो. ग्रामपंचायतच्या वतीनं पाण्याचा नियोजन लावतो. तालुक्या तालुक्या बी डी ओ ऑफिसला कळवलं का तिने टँकर वगैरे पाण्याचं पाठवतात. पुन्हा ग्रामसेवक स्वतः थांबून राहतात, पोलीस पाटील थांबतात, पुन्हा आपले तलाठी साहेब थांबतात. सगळी व्यवस्था योजना लावतो, पाणी सोय करतो. काही लोक प्रसाद म्हणून तिथं काय प्रसादाचं नियोजन असतो, स्टॉल वगैरे लावतात.
स्टॉल वगैरे लावतो. हां.
पुन्हा बाहेरचे लोक येऊन दुकान वगैरे लावतात. पुन्हा चांगला प्रसिद्ध बाजार दोन तीन दिवस चालते यात्रा.
हं. म्हणजे एकंदरीतच प्रशासनानंही दखल घेऊन चांगल्या पद्धतीने नियोजन वगैरे केलं जाते, कारण परिसरामधील सर्व भाविक भक्त येतात, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून पाण्याची व्यवस्था मेन महत्वाची असते, त्याचीही तुम्ही काळजी घेता, बरोबर?
हां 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 नाही हां येतो हां पाण्याची व्यवस्था येतात.
टेलर नगरला जो महादेव यात्रा असते तेही असते, त्याचं काय
हां अच्छा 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 हां. टेलर नगरमध्ये एक महादेवाचं डोंगरवर मंदिर आहे. त्या मंदिरात बी आता ह्या दोन चार वर्षामध्ये सोय झालेली आहे. असं आमचे आजूबाचे बाजूचे गावाचे लोकांनी मदत केली. खानापूर, टेलरनगर, इटकळ, दिंडेगाव, काटगाव ह्या सर्व लोकांनी, सर्व समाजाच्या लोकांनी तिथं येऊन काय मदत केली. काय आम्ही सगळे असे मिळून मिसळून मदत करून त्या डोंगरावर चांगले छत वगैरे सोय केली. तर प्रसादाचं जर ह्याच्यामध्ये नियोजन असतो आणि श्रावण महिन्यामध्ये होत होती, पहिला सोमवारपासून ते चौथ्या सोमवारपर्यंत.
नियोजन? हं. हं. बरं. सर, तुमची जी राजकीय वाटचाल आहे ती तुम्ही कधीपासून केली आणि त्याचा अनुभव कसा आहे तुमचा आजपर्यंतचा?
आम अच्छा, आमची आता नाही नाही म्हणलं तर ही आमचा पंचवीस वर्ष झाले राजकीय ह्यामध्ये.
अच्छा. हं.
पहिल्यांदा आम्ही मेंबर म्हणून आलो.
हं.
हे पहिला पहिला आमचा इलेक्शन असं झाला की मी तीन मतांनी पडलो.
हं.
पुन्हा नंतर इलेक्शन लागला, निवडून आलो. पुन्हा नंतर बिनविरोध आलो.
हं.
पुन्हा इलेक्शन लागला, परत निवडून आलो. पुन्हा नंतर बिनविरोध आलो. दोन वेळा बिनविरोध आहेत, दोन वेळा निवडून आलो एकदा.
हं. म्हणजे प्रथमतः ज्यावेळेस आपण राजकारणामध्ये येतो त्यावेळेस एक सामाजिक कुठले उपक्रम तुमच्या माध्यमातून कुठल्या गोष्टी काय केल्यात का असं?
हां हां आम आ आमच्या आम्हाला राजकीय क्षेत्रात आणण्यासाठी तर आमचे माजी सरपंच दिंडेगावचे नवनाथ तुळशीराम पाटील म्हणून होते आमचे जवळचे.
हं, हं.
तिने मला राजकीय काय माहिती नव्हतं, तर तिने मला त्या क्षेत्रात आणलं, मग त्यांना शिकवलं, योग्य वेळा मार्गदर्शन केलं.
अच्छा. बरोबर आहे. म्हणजे योग्य वेळी मार्गदर्शन करून. अच्छा.
त्यानंतर पुन्हा आमचे टेलर नगरचे माजी सरपंच वायद इमामशाह पटेल, तो आमचे गुरुच आहेत आणि तिने आम्हाला इथून पुढची वाटचाल आम्हाला सांगितली, असं असं राजकारणात असं तसं करायचं, काय करायचं काय नाही.
हं, हं. हं, हं. अच्छा. हां. हं.
तिथूनच आम्ही जरा हळूहळू आलो.
सरपंच होऊन किती वर्ष झालं आणि याच्या या पाठीमागचं जे इलेक्शन झालं त्याच्यामध्ये तुमचा अनुभव कसा आहे आणि तुम्हाला आव्हाने वगैरे कशा पद्धतीने होती?
हां, पाठीमागचा आता आम्हाला होऊन तर आता सध्या सहा महिने झाला सरपंच होऊन, अडीच वर्षाच्या नंतर झालेलो आम्ही.
ओके.
आणि त्यानंतर आम्ही मेंबर म्हणूनच काम करत होतो.
हं.
ती वाटचाल काय असे आमची दिंडेगाव आणि टेलर ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळे आम्ही टेलर नगर वार्ड इथून तीन दोन दोन किलोमीटर लांब आहे.
हं. हं.
त्या वार्डापासून आम्ही इथूनच कुठल्याही पाण्याची व्यवस्था आणि आता सध्या तर आमच्या योजना चालूच आहेत.
हं. बरोबर.
आता जन पेयजल योजनामधून एक शासनामार्फत एक पाण्याची टाकी आलेली आहे.
हं. ओके.
पुन्हा गावात एक बारा तेराशे मीटर पाईपलाईन झालेली आहे.
हं.
आणि त्यात आणि एक आमची हिप्परग्या तळ्या इथे एक विहीर होती जुनी, ती आम्ही आमचे पाठपुरावा करून आम्ही कोशिश करून त्या विहिरीचं पाण्याचा प्रॉब्लेम होता, त्या लांबी पडत होतं टायमाला तिथं जरा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही टेलरनगरची विहीर इटकळ तळ्यामधून घेतली, ती पण मंजूर झाली, तिथून पाईपलाईन आणणार.
हं.
पुन्हा दिंडेगावमध्ये आपल्या दोन सरकारी विहिरी आहेत, ते त्यांचं पण आता जिल्हा परिषद शाळेपाशी टाकी बांधणार आहे आणि त्या टाकीचं काम चालू आहे, पाईपलाईन झालेली आहे, काही नवीन कनेक्शन गावात दिलेले आहेत आणि काय पाणी सुरळीत चालू आहे, अजून काम कंप्लीट झालेलं नाही.
हं. अच्छा. बरं. अच्छा.
आणि दिंडेगाव टेलनगर दोन्हीचं बी काम सुरुवात चालू आहे.
ओके. तर सर, जनतेला तुम्ही जी आश्वासनं दिली होती ते तुमच्या माध्यमातून कशा पद्धतीनं पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय?
आम्ही प्रयत्न केला आहे. जसं आता जनतेला आम्ही म्हणलं बाबा तुम्हाला विहिरीचा लाभ देऊ, जसं म्हणलं तुम्हाला वा पी एम किसानचा लाभ मिळवून देऊ.
हं.
पी एम किसान तर पण काही लोकांना माहीत नव्हतं. आमच्या असं आहे की जे मो गव्हर्नमेंट जे आपली मोदी सरकार आहे त्या सरकारचं पी एम किसान योजना ज्या दिवशी
हं. हं.
दिल्लीमधून मो मोदी सरकारनं बटन दाबलं त्या दिवशी आमच्या गावाला शंभर टक्के अनुदान पडलेलं आहे.
हं. अच्छा, म्हणजे तुमचं गाव एकंदरीत शंभर टक्के पीएम किसान योजनेचा लाभ घेतं.
आम्ही फास्ट ऑनलाईन पी एम हा चा लाभ घेतात आणि त्या त्या संदर्भात आमचं गाव ही कळल्यानंतर तहसीलदार साहेबांनी आमचं, कृषी साहेबांनी आमचा सत्कार केला होता तालुक्यात.
अच्छा. अच्छा, वा वा. म्हणजे आपण पाहू शकतो की गावासाठी एक स्तुत्य बाब म्हणून चांगल्या पद्धतीनं योजनेचा लाभ शंभर टक्के मिळणं हेही गावचं एक भाग्यच म्हणावं लागेल.
हां, काम केलं. हां,
कारण आपण बघत असतो की मोठ्या प्रमाणावर म्हणजे जे पीएम किसानच्या पगारी वगैरे आहेत ते लोकांपर्यंत लाभ शंभर टक्के मिळत नाही. आता आपण एकंदरीत बघत असतो इतर गावांना मी स्वतः बघत असतो की बाबा कुणाचे पडत नाहीत, कुणाच्या काही समस्या असतात, परंतु तुमचं एक चांगल्या पद्धतीचं हे कामाची पद्धत असल्यामुळे शंभर टक्के तुम्हाला पीएम किसान योजनेचाही लाभ मिळत असं मला वाटतं.
पी एम किसानचा लाभ मिळाला आहे. आता इमा इमाचा प्रोसेस असतो, इमाचा प्रोसेस बी आम्ही मागं पडत नाही, पूर्ण गावाला सहकार्य करतो, घेऊन चालतो.
हं.
ऑनलाईन सातबाराने काढणे, ऑनलाईन करणे, कुणाच्या पासबुकच्या समस्या असतात, कुणाच्या आधार कार्डाच्या समस्या आहेत, कुणाच्या मोबाईल नंबराच्या असतात, तर आम्ही बँकेत संपर्क करून त्यांचं सहकार्य करतो.
हं. हं.
पुन्हा आम्ही अजूनपर्यंत घरकुलाचं सध्या सहकार्य सगळ्याला केलेलं आहे. आता ह्या काळात आता जास्त घरकुल येते, पहिल्या काळात एक दोन येत होते, तर आम्ही जे गरजूला घरकुल द्यायचं आहे त्यालाच घरकुल आम्ही देत होतो, आम्ही प्रयत्न करत होतो आणि घरकुल मिळत होते.
हं. ओके. हं.
आता बी मिळतात, पण जरा टप्प्याटप्प्याने मिळते. जसं आता लाभार्थी एस सी, ओ बी सी, अल्पसंख्या असे चालू आहेत, त्या हिशोबाने आम्ही आणि आम्ही जे आहे राजीव गांधी, इंदिरा गांधी पगारी, निराधार, संजय गांधी निराधार ही पगारी पण आमच्या दिंडेगाव टेलरमध्ये कमीत कमी पन्नास टक्के पगारी आहेत.
हं. बरोबर आहे, टप्प्यानुसार म्हणजे हं. हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही गावात काय काय केलं आहे, आमच्या पुढच्या बी सरपंचाने कामं केलेत, नाही असं नाही.
हम्म.
सिमेंट रोड केलेत, दलित वस्तीमधून केलेत, पुन्हा समाज मंदिर बांधलेत आणि काय वॉल कंपाऊंड घेतले शाळाचे, शमशानभूमीचं वॉल कंपाऊंड घेतलेलं आहे.
हम्म.
आणि म्हणजे आता मंजुरीला टाकलेलं आहे. जसं शाळाचं वॉल कंपाऊंड दिंडेगावमध्ये घेतलेलं आहे.
हम्म.
आता त्या आपल्या टेलरनगरमध्ये शाळेचं वॉल कंपाऊंड पण मंजूर झालेलं आहे.
हम्म.
आणि आमची एक समस्या होती हिंदू बांधवाची, किंवा टेलरनगरला शमशानभूमी नव्हती. शमशानभूमी नव्हती तर त्यासाठी आम्ही काय केलं किंवा आमच्याच एका नातेवाईक जवळच्या नव माणसा म्हणजे जवळच्या व्यक्तींना सांगितलं की बाबा काय कर, आपल्याला शमशानभूमीसाठी जागा दे.
व्यक्तींना सांगू. हम्म. हम्म.
मग आम्ही ते पाठपुरावा केला.
हम्म.
पाठपुरावा केल्यानंतर बी डी ओ साहेबाकडे गेलो. बी डी ओ साहेबांनी म्हणले असं असं करा, जागा शमशानभूमीसाठी द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
ती शमशानभूमीसाठी तो शेतकरी बी जरा आजच्या महागाईच आहे ना, तर त्यासाठी ती जमिनीची व्हॅल्युएशन जास्त आहे, तो नाही नाही करतो.
हम्म. अच्छा.
मग बी डी ओ साहेबांनी म्हणले किंवा जे काय असेल ते शासनाचं तुमचं व्हॅल्युएशन प्रमाणे तुम्हाला काय मोबदला देऊ आणि तुम्ही जागा द्या.
हम्म.
त्यासाठी आम्ही तीन गुंठे जागा घेतली, ती बी मंजूर झाली आम्ही स्मशानभूमी सार्वजनिक सगळ्या समाज हिंदू बांधवासाठी.
ओके. हम्म. ओके. हम्म.
आणि दफनभूमीसाठी बी आम्हाला वॉल कंपाऊंड मंजूर झालेला आहे. आणि तो
ओके. शेवटचा तुम्हाला प्रश्न असेल की तुमच्या गावाबद्दल तुमचा काय संदेश असेल गावाला, की आपण काय केलं पाहिजे गावाला, तुम्ही काय सांगू इच्छिता गावाला?
गावाचं कसं आहे माहिती आहे का, गावासाठी सगळे सुविधा आणणे आमचं हीच पुढं आहे. लोकप्रिय आमचे गाव आहे आणि कुठल्याही समस्या असल्या आपण सोडवावी, असंच ह्याच्यामधूनच आपण पुढं
हम्म.
प्रयत्न करू.
हम्म.
आणि कुठल्याही कामाला कसं आहे, कुणी आश्वासन दिलेलं काम पूर्ण होत नसतो, पण ती पूर्ण करायचा प्रयत्न आपण करावा लागेल,
हम्म. बरोबर आहे.
होईल काम. आणि दुसरं काय, आता आमच्या गावातले काय, आम्ही गावातल्या लोकांना पाण्याची सोय कधी कमी पडू देत नाही.
हम्म.
त्या लगाची काय अशी की लाईट गेली तरच प्रॉब्लेम होतो. तर पाण्याचा आमचा सध्या आता लोक आमच्या दिंडेगावचे लोक बाहेरनं इकडून तिकडून येतात, काय अडथळा थोडा बहुत असतोच
हम्म. म्हणजे एकंदरीत मला विचारायचं होतं असं तुम्हाला प्रश्न की गावामध्ये मूलभूत ज्या गरजा असतात ते विजेचा असेल किंवा रस्त्याचा असेल किंवा पाण्याचा असेल, याची तुमची हेळसांड कुठेतरी होते का?
पाण्याचा असेल.
म्हणजे असं हा म्हणजे सर्व गोष्टी उपलब्ध आहेत, कारण
नाही, तसं काय नाही. हां, उपलब्ध आहेत, जरा मागं पुढं होत असतो.
हम्म.
आता ग्रामपंचायत कर्मचारी टायमाला नसतो, कधी लाईट गेलेली असती, कधी कुठं पाईपलाईन लिकेज झालेली असती, असं थोडं बहुत अडचण येत असते, पण व्यवस्थित आहे, सुरळीत आहे.
सुरळीत आहे. म्हणजे एकंदरीत गावाला ज्या मूलभूत गरजा आहेत गावच्या, त्या गरजा एक ग्रामपंचायतकडून म्हणा किंवा प्रशासनाकडून दखल घेऊन चांगल्या पद्धतीने केल्या जातात.
हां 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 आणि सो आणि आमच्या आमच्या गावचा एक इतिहास आहे.
त्याचबरोबर सर
टेलरनगर जी गाव आहे, टेलरनगर गाव जी पूर्वी काळाचं गाव नाही,
हम्म.
ओके.
एक दीड दोनशे वर्षाच्या अलीकडचं गाव आहे.
हम्म.
आणि ते गावात आमचे एक पीर आहेत, शाह बटव शावली म्हणून, रोडच्या कडेला एक दर्गा आहे मस्जिदच्या बाजूला.
हम्म. ओके.
तो व्यक्तीनं ते गाव बसवलेलं आहे आणि ह्या ग्रामपंचायतीला जोडलेलं आहे.
अच्छा.
आणि त्या व्यक्तीने सगळ्या समाजाचे लोक आणून तिथं बसवलेले आहेत.
हम्म.
आणि तिथं निजाम काळी दोन आडा आहेत पाण्याचे.
हम्म.
ती लोक आमचे पूर्वी काळात खांद्यावर पाणी आणत होते एक अर्धा किलोमीटर लांबून.
हम्म.
तर आम्ही जो तिथं मेंबर झाल्यापासून ती खांद्यावरचं पाणी कमी केलं.
हम्म.
पुन्हा एक शासनाला विनंती करून बोर पाडली. ती बोर अशी आहे की आमच्या गावाला पूर्ण एकच आपसा आहे बोर, पूर्ण गावाला पाणी पुरवठा करतो.
ओके.
आणि आता असे झाले की आता ज- जसं वरचीवर सुविधा व्हायला लागल्या, आता ती आपसा बी जरा शांततेत आहे.
हम्म.
तर पुन्हा त्याच आडाची पाईपलाईन आम्ही वितावा वित्तवा चौदा वित्तवामधून घेतलेली आहे.
हम्म.
मग ती टाकी लहान बांधलेली आहे, तो पाणी सोडलेला आहे. आणि आता काय पाण्याची समस्या टेलनगरमध्ये नाही, दिंडेगावमध्ये बी नाही.
ओके. आणखी एक माझा सर तुम्हाला असा प्रश्न आहे की सत्ता असते तिथं विपक्ष हा असतोच, प्रत्येक गाव पातळीवरती असतं आणि लोकशाहीमध्ये त्याचं महत्वही खूप मोठं आहे.
असतोच.
कारण प्रश्न विचारणं हेही लोकशाहीचं कर्तव्य आद्य आणि तुम्ही जे विपक्षाचे असतील त्यांच्याही प्रश्नांना तुम्ही कशा पद्धतीने हाताळता आणि कशा पद्धतीने त्यांचं जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करता?
नाही नाही आम्ही आता विपक्ष सत्ता आमच्याकडे बी आली तर आता आम्ही कसं सरपंच आहे, सगळ्याला एकाही दृष्टिकोनाने आम्ही बघणार. कोणाचा असं हे विरोधात आहे त्याचं त्याला लाभ मिळवू देणार असं नाही.
हम्म.
पहिलं आम्ही त्यांचं विरोधातल्या माणसाचा लाभ पहिलं मिळावा अशी कोशिश करतो. आपले तर माणसं घेते तर जरा मागं पुढे होतो, पण आम्ही एका दृष्टिकोनात सगळ्याला बघतो.
बरं.
कुठलीही लाभ योजना असेल सगळ्या गावाला सांगतो आणि बाबा ही योजना आहे, ही ही योजना घ्या.
हम्म. हम्म.
पुन्हा कसं आहे, कुठलीही योजना असं नाही असं नाही,
हम्म. म्हणजे एकंदरीत कुठलाही गावातला नागरिक योजनेपासून वंचित नाही राहिला पाहिजे याची तुमच्याकडून पुरेपूर दखल घेतली जाते.
वंचित नाही नाही राहत. हा दखल घेतली जाते.
आणि सर माझा दुसरा प्रश्न असा आहे की गावामध्ये अं, कुठले प्रस्ताव असे आहेत की प्रलंबित आहेत प्रशासनाकडून, ते वेळेमध्ये व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे गावचं नुकसान होते, असे कुठले प्रस्ताव आहेत का?
आता सध्या म्हणजे कसं आहे, आमचा एक प्रस्ताव आहे, आमच्या महादेव मंदिराला डोंगराला रस्ता नाही, ते आम्ही वारंवार आमचे पहिलेचे माजी आमदार मधुकरराव चव्हाण साहेब मंत्री पण होते त्या टायमाला आम्ही त्यांना प्रस्ताव दिला होता की त्या महादेव रस्ता मंजूर झाला नाही अजून, तरी पण आता आता बघू, आम्ही प्रस्ताव टाकणारच आहे.
हम्म.
ती एक समस्या आहे. आणि दुसरी समस्या कसं आहे, आता आपले गावातली काही आता सिमेंट रोड आहेत, अंतर्गत रस्ते आहेत.
हं, अंतर्गत रस्ते थोडक्यात. हं.
तर समजा आता जी काय नवीन योजना आहे ती राबवायला हे पण जरा कसं आहे, ज्याचं लोकसंख्या जास्त असते ते जरा जास्त लोकांचं हे असतं.
हं. हं. हा बरोबर आहे. म्हणजे कसं आहे, लोकसंख्येच्या अनुषंगानं तुमचं ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळे त्याचा लाभ इथं अं, दिंडेगावमध्ये जास्त लोकसंख्या असल्यामुळं प्राधान्य प्रथम प्राधान्य त्यांना द्यावं लागत असेल असं तुमचं मत आहे, बरोबर?
असं हां हां आणि ते हां हां लाभ दिंड दिंडा दिंड हां हां मग
सर, याचबरोबर तुम्हाला मी एक असा प्रश्न विचारतो की आगामी काळामध्ये तुमची राजकीय भूमिका काय असेल आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचं राजकीय भवितव्य कसं असणार आहे?
आगामी काळामध्ये आमची <laughs> भूमिका म्हणजे हीच आहे किंवा लोकाला आपण जेवढं होईल तेवढं सहकार्य करणे आणि लोकाच्या समस्या सोडवणे आणि लोकांची कुठल्याही अडथळा समोर जाणे आणि आपण काय त्यांचे प्रॉब्लेम असले सॉल्व करणे. आता थोडक्यात आता समजा कुणाचं प्रॉब्लेम आहे दवाखान्याचा, मग ती दवाखान्याचा लाभ कसा मिळेल. जसं थोडक्यात आता समजा कोणाचा बा काय ते अर्ध तिकीट नाही म्हणून ते काय कागदपत्रे करावं लागतो.
हम्म, हम्म, हम्म,
पुन्हा समजा कोणाची पगार करायची आहे, पुन्हा एका समजा गरजू माणूस ज्याला लेकरू नाही, बाळ नाही, जे निराधार आहे किंवा त्याला काहीच जरिया नाही कुठल्या येण्याचं,
हम्म. ओके. हम्म. म्हणजे एकंदरीत तुमच्याकडून जे हम्म,
असं करावं लागेल आम्हाला. आणि पुन्हा भविष्यात हीच आहे. आता कसं आहे वाटचाल म्हणजे कसं आहे, अपेक्षा प्रत्येक माणसाची असतेच किंवा आता आपण पुढं चालून अजून अपेक्षाप्रमाणे वाढणारच माणूस
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म. म्हणजे एक अं, तुमचं असं म्हणणं आहे की एक मार्गदर्शक म्हणूनही तुम्ही चांगल्या पद्धतीनं अं, गावाला म्हणा किंवा अं, जनतेला चांगल्या पद्धतीनं एक बिल्ड करू शकता असं तुमचं मत आहे, बरोबर आहे?
बिल्ड करू शकतो. हां,
सर, माझा आणखी एक दुसरा प्रश्न असा आहे तुम्हाला की युवा वर्गाने राजकारणामध्ये आलं पाहिजे की नाही? जर आलं तर का आलं पाहिजे आणि नाही तर का नाही आलं पाहिजे, याचंही थोडंसं तुम्ही.
युवा वर्गाने पहिला आला पाहिजे, यायला पाहिजे का म्हणजे त्याला माहिती होणार.
ओके.
सध्या डिजिटल आहे, युवा युवा जे आहे शिकलेला असतो आणि शिकलेला माणूस जर ह्या राजकारणात आला तर तिचं भविष्य म्हणजे त्याला कळतं की बाबा आपण राजकारणात आल्यानंतर काय करावं लागेल, कसं करावं लागेल, कुठं काय योजना आहेत, काय आहेत.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
यायला पाहिजे. युवा आलं तर चांगलीच गोष्ट आहे.
म्हणजे जे युवकांचं जे अं, मानसिकता जे असते की गावासंदर्भात आपण चांगल्या पद्धतीनं काहीतरी नवीन संकल्प घेऊन नवीन विचारधारेनं काहीतरी आपण गावाला एक चांगल्या पद्धतीनं नवीन विचार घेऊन जर आपलं गाव पुढे घेऊन जाणार असं तुमचं मत आहे, बरोबर?
हां, मग
आणि कसं झालंय सध्या एक अं, युवकांचं एक हे झालेलं आहे की एक पॅशन म्हणून बघायला लागले आजकाल या गोष्टीला.
बरोबर आहे.
आज प्रत्येक गावाला गेलो आपण, प्रत्येक गाव ठिकाणी गेल्यानंतर युवकांचा अग्रेसिव्हपणा आहे, परंतु त्यांना मार्गदर्शन ही ज्येष्ठांचंही जर असेल तर चांगल्या पद्धतीनं ते बिल्ड करू शकतील असं तुम्हाला म्हणायचं, बरोबर आहे का?
हां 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 म्हणा. आणि आणि शेतकऱ्याबद्दल मला एक बोलायचं होतं की आपलं जे सरकार आहे शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर आमची विनंती आहे यूट्यूब चॅनलवरून, शेतकऱ्याचं लय समस्या आहेत, अवकाळी पाऊस पडला परेशानी, पुन्हा जे काय आता सोयाबीनच्या टायमाला पाऊस पडतो, नुकसान.
हम्म. हम्म. अच्छा.
आता अशी कंडिशन आहे की बाबा सरकारनं बी, आपल्या राज्याच्या सरकारनं असो, केंद्र सरकारनं असो, की ही शेतकऱ्यावर जरा लक्ष देणं लय गरजेचं आहे.
हम्म.
कसं आहे, आता थोडक्यात उदाहरण देतो तुम्हाला मी. सोयाबीन आपण पेरताना चार हजार रुपये भाव, साडेतीन हजार रुपये भावानं आपण पिशव्या आणतो, एक एकरात पेरतो.
बरोबर आहे.
एक एकरात आपण चार हजार रुपये घालतो, त्याला पेरायला कमीत कमी हजार रुपये लागतात.
हो.
मग त्याला हजार रुपये पेरणं, चार पाच हजार रुपये तिथे जातील.
हम्म.
मग ती पावसाळी कसं आहे, निसर्गाचं पाऊस पडला गेला, हे झालं ती झालं, अमुक परेशानी होती.
हम्म. बरोबर.
त्या शेतकऱ्याला कसं आहे, सोयाबीनला भाव नाही.
हम्म.
मग आमचं म्हणणं आहे की सरकारला विनंती आहे की सरकारनं सोयाबीनची निर्यात काय बाहेर आयात निर्यात जे काय तेवढं आम्हाला माहीत नाही, पण त्याचा भाव जर वाढला तर शेतकरी समाधान राहील.
हम्म. हम्म. हम्म.
आता बाजारात सोयाबीन घेऊन गेलं तर आजचा भाव बघा चार हजार रुपये, चार हजार सातशे पाचशे रुपये भाव आहे.
हम्म.
त्या सोयाबीन पेरायला तेवढे पैसे जातात आणि आज क्विंटलला विकायला गेलं तर भाव नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
दुसरं, जरा शेतकऱ्याला भाव आला तर भाव कमी करतात. आजकाल एक पंधरा वीस गोष्ट आहे, कांद्याला भाव साठ रुपये पन्नास रुपये होते.
हम्म.
आता बघा तुम्ही वीस पंचवीस रुपये भाव नाही, मग शेतकऱ्यांना काय करायचं?
बरोबर आहे सर, तुमचा प्रश्न अगदी रास्त आहे. कारण कसं आहे, शेतकरी हा ग्रामीण भागाचा कणा समजला जातो, कारण देशाचा म्हणलं तर हरकत नाही, कारण ग्रामीण भागातूनच आणि शेतकऱ्याच्या ज्या सर्व अन्नधान्य असतील, भाजीपाला असेल, या सर्व गोष्टी शेतकरी पूर्ण या देशाला किंवा जगाला पुरवत असतो आणि त्याचंही या पद्धतीने नुकसानच आहे.
हा
सध्याचा बघतोय आपण की महागाईचा जमाना आहे आणि या अशा परिस्थितीमध्ये जर शेतकऱ्यांना जर योग्य हमीभाव मिळत नसेल तर शेतकरी, तुमचा सर विचारलेला प्रश्न अगदी रास्त आहे, कारण या समस्या ही केवळ तुमच्या गावापुरत्याच नाहीत की असंख्य गाव आहेत, त्या प्रत्येक तिथल्या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यांना या समस्या येणारच आहेत.
हा हा नाही, सरकार जरा महागाई कमी करावी. तर कसं आहे, महागाई लई झालेली आहे. तर मान्य आहे सरकारनं शेतकऱ्यांना जर भाव दिला तर आम्हाला विम्याची सुद्धा गरज नाही, अनुदानाची सुद्धा गरज नाही, पण योग्य भाव आम्हाला जर मिळाला तर शेतकरी जगू शकतो. नाही तर शेतकरी सारखा आत्महत्या करतो, परेशान आहे. कुठलाही शेतकऱ्याला काही राहत नाही, पाऊस येतो जातो.
बरोबर.
आता शेतकऱ्याचं घर, घरातलं बघा तुम्ही, घर चालवायचं म्हणलं लय अवघड आहे घरच्या.
हम्म.
आता सध्या आपलं जे सिलेंडर, गॅस सिलेंडर आहे अकराशे नऊशे रुपये भाव आहे, मग ते कसं चालणार आमचं?
हम्म. बरोबर.
मग आता कसं आहे, हे आता केंद्राचे सरकार जिथे जिथे इलेक्शन लागलं आहे तिथे काय करतात, पाचशे रुपयाला आम्ही सिलेंडर देतो म्हणतात.
हम्म.
मग आता महाराष्ट्रात त्यांची सरकार म्हणजे आपलीच सरकार आहे, केंद्रात बी आपलीच आहे, राज्यात बी आपली आहे.
बरोबर आहे.
मग सरकारला विनंती आहे की बाबा आमचे बी पाचशे रुपये करा सिलेंडरची, आमचं म्हणणं.
बरोबर आहे, बरोबर. अगदी.
आता बघा आज किती भाव वाढलेत, सोन्याचा भाव किती झाले, साधारण नुसतं आपल्याला घर बांधायची वाळू झाली पन्नास साठ हजार रुपये ट्रक. मग तुम्ही कसं कसं बांधायचं शेतकऱ्यांना घर कसं बांधायचं?
हम्म.
तुम्ही घरकुल देता आम्हाला एक लाख तीस हजार रुपये ग्रामीणला देता, बाहेर तुम्ही नगर परिषदेला देता दीड लाख रुपये, पुन्हा महानगरपालिकेला देता तुम्ही अडीच लाख रुपये, आणि तिथे महानगरपालिकेत बी साठ हजारला ट्रक मिळते आणि ग्रामीणला बी साठ हजार ट्रक मिळते.
हम्म.
ही महागाई जरा सरकारनं, केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं कंट्रोलात आणावी, चांगली गोष्ट आहे. पण मोदी सरकार वाईट नाही, ती पण चांगली आहे. काही अशा सुविधा चांगल्याच केल्यात तिने, नाही असं नाही. सरकार आता अन्नधान्य जे आहे फ्री देते, चांगली गोष्ट आहे, चांगले ज्याचं केलंय ते केलंयच म्हणावं लागेल.
बरोबर आहे की बरोबर आहे.
चांगलं केलंय चांगलंच, उंगळ केलं उंगळ.
हम्म.
फक्त कसं आहे, जरा महागाई आहे. आता त्या पिरियडमध्ये महागाई कमी होती तर इन्कम बी कमीच होतं. आता महागाई वाढली तर तिने इन्कम वाढलेला आहे.
बरोबर. त्या पद्धतीने इन्कमही वाढलं लोकांचं. हम्म.
तर कसं आहे, त्यातल्या त्यात जरा सरकारनं समजून घ्यावं लागेल, केंद्र सरकार राज्य सरकारनं जर समजून घेतलं तर आपलं महाराष्ट्रातलं कसं आहे, गॅसचे भाव म्हणा, आपला सिलेंडरचे भाव आणि समजा आपले वाळू आहे, सिमेंट आहे, मग कुठलीही वस्तू जरा जरा काय करा, जी एस टी कमी करणे किंवा काय तर प्रॉब्लेम होईल, चांगलं सरकार चाललं आपलं.
हम्म. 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 बरोबर आहे. हम्म. सर, आणखी एक माझा दुसरा प्रश्न असा आहे तुम्हाला की आता जे रब्बी हंगामाचा विमा भरला गेला एक रुपयामध्ये असल्यामुळं बहुतांश जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभाग घेतला असेल.
शंभर टक्के शेतकऱ्यांना भरले, म्हणजे चांगली गोष्ट आहे.
अच्छा, मग एक हम्म.
एक रुपयामध्ये विमा शंभर एकर बी असला तर एक रुपयामध्ये विमा ही योजना आपल्या राज्य सरकारनं एक नंबर आणलेली आहे.
हम्म.
एक रुपयामध्ये मी भरू शकतो एक एकर आणि शंभर एकरला बी एक रुपयाच घेते, ही चांगली योजना आहे.
हम्म. हम्म.
आणि ती कसं आहे, पण एवढं की त्रास आहे की ती पहिलं जे होतं की ई पीक पाणी करणे, पहिला हे नव्हतं.
हम्म.
म्हणजे ज्या शेतकऱ्याला कोणी शाळा शिकलेला नाही, त्याला मा- मोबाईलचं माहिती नाही, तो माणूस ई पीक पाणी वंचित राहतो. विमा भराची तारीख ऑनलाईन असती ती, त्याच्यामुळे काय शेतकरी वगळले जाते, ती जरा माहीत नाही. पहिले कसं आता एकदा विमा भरला की दुसऱ्यांदा विमा उचलला जात होते शेतकरी. आता असं झालंय की शेतकऱ्यांना जे असं कडीकोट ठेवले की विमा भराची ऑनलाईन, पुन्हा ती पीक पीक पाणी भराची ऑनलाईन, पुन्हा नंतर कंपनीला कळवायचं, कंपनी पुन्हा कंपनीचा माणूस येणार, मग ती पंचनामा करणार, पुन्हा तो नंतर कळविणार, मग नंतर सरकारच्यावर दबाव घालणार, मग विमा कंपनी सरकार बसून निर्णय घेणार आणि त्यातलं मग ती विमा मिळणार, म्हणजे धावपळ. आणि ती बी दोन टप्प्यात तीन टप्प्यात येते.
हम्म.
आणि आम्हाला अजून एक आवर्जून सांगायचं आहे, आमचे तालुक्याचे जे आमदार आहेत राणा जगजितसिंह पाटील, आमचे एक नंबर आमदार आहेत.
हम्म. ओके.
तिने विम्यासाठी फार झटलेले आहेत. दोन हजार वीसचा विमा मिळाला, आता सध्या चालूचा दोन हजार तेवीसचा पंचवीस टक्के विमा आम्हाला मिळाला आहे.
हम्म.
काही आता कागदोपत्री राहिलेला आहे. आमचे आमदार झटतेत आणि योजना आणतेत, कंपनीला भांडतेत आणि राणादादा जे आहेत ते चांगले आहेत आणि तो काम फास्ट करते.
हम्म. म्हणजे हम्म. हम्म. म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या मराठवाड्यामध्ये तर कसं आहे की विमा शेतकऱ्याचं एकतर पहिली गोष्ट पाणी असेल, पाण्याचं कमी प्रमाण असल्यामुळं विमा कुठलं तर म्हणजे पाऊस जरी राहिला आणि पाऊस कमी जरी राहिला तर दोन्ही गोष्टी हानिकारक असतात आपल्यासाठी.
हा, तरी हानिकारक आहे.
म्हणजे जरी जास्त पाऊस झाला तर अतिवृष्टी होते आणि जरी कमी झाला तर पीक येत नाहीये.
पीक येत नाही, काही
हे अशा समस्या असल्यामुळं या पीक विम्याच्या माध्यमातून सतत प्रशासनाकडून आपल्याला म्हणजे एक मदत मिळत असते मराठवाड्यातील जनतेला, शेतकऱ्यांना.
मदत मिळेल मराठवाड्यात जन. हा,
तर सर, मला तुम्हाला एक असा प्रश्न विचाराय विचारायचा आहे की तुमच्या गावचा मुख्य व्यवसाय काय आहे, की ज्या ज्याच्यापासून तुमच्या गावचं म्हणजे मोठ्या प्रमाणावर उद्योजकता केली जाते, असा कोणता व्यवसाय आहे का गावचा?
आमच्या गावात दिंडेगाव टेलरनगरमध्ये काही बागायत क्षेत्र आहे, ती ऊसावर अवलंबून आहे आणि शंभर टक्के तो जे लोक आहेत ऊस ऊस काय आहे आणि जास्तीत जास्त ऐंशी नव्वद टक्के सोयाबीन पावसाच्या जीवावर आहे.
ओके. हम्म. ओके.
हीच उत्पन्न आहे शेतकऱ्याचं, शेतीमालाचं उत्पन्न उत्पन्न आहे,
हां, म्हणजे आपल्या गावचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे.
शेती आहे.
म्हणजे शेतीला शेतीपूरक असा व्यवसाय कुठला, म्हणजे पशुपालन वगैरे या गोष्टी?
नाही नाही, तसलं तसलं तेवढं काय नाही.
हा.
पशुपालन कसं आहे आता करतेत काय काय लोक थोडं बहुत तेवढंच, म्हणजे ते सगळे करू शकत नाहीत.
हम्म. हम्म. म्हणजे मेन जो तुमच्या गावचा कणा आहे तो शेतीच्या माध्यमातून आहे.
तो शेती आहे, शेती शेती.
चला तर सर धन्यवाद. सोशल युवा पुढारी या युट्यूब चॅनलला तुम्ही भेट दिलात आणि आमच्याशी गावकर्ते या कार्यक्रमामध्ये तुम्ही गप्पा मारलात आणि आमच्या दर्शकांनाही काही गोष्टी गाव पातळीवरती कशा पद्धतीने केल्या जातात त्या संदर्भात तुम्ही मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद सर.